किन्हवली बाजारपेठेमधील हा रस्ता आहे आणि पोलीस स्टेशनच्या इथून येणारा रस्ता आहे. अनेक वर्षाचा हा प्रॉब्लेम या ठिकाणी आहे. या ठिकाणी माझ्यासोबत आहेत व्यापारी मंडळ, व्यापारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी येथील डॉक्टर भानुशाली यांना विचारू इच्छितो की काय समस्या आहे?
सर, हा जो रस्ता होता हा ब्रिटिश काळापासूनचा रस्ता होता. इथून पोलीस आपला ST स्टँडवरती जाण्यासाठी हा खास रस्ता होता आणि लहानपणापासून आम्ही बघतो इथे कोंडवाडा पण होता आणि इथून जाण्या येण्यासाठी आमचा STवर जाण्याचा खास रस्ता तोच होता. ST station पण ST stand जो आहे तो तिथे जिथे स्टॉप तिथे असल्यामुळे किंवा पोलीस ST थांबाच तिथं असल्यामुळे आम्हाला इथून सगळं जायला जवळ पडत असे. आता इथे 1984ला दंगल झाली, त्यावेळी नाक्यावरतीच फायरिंग झाली. तर ह्या पोलिसांनी इथून ते तिकडे जाईपर्यंत किती वेळ लागणार आणि आता हा जो वेडावाकडा रस्ता कुठला करून ठेवला आहे तिथून कसे काय पोलीस तिथं पोहोचणार आणि सगळ्या लोकांच्या इथं अडचणी निर्माण झालेल्या आहेत. इथं एक इथं हे आरोग्य हब आहे इथे जवळ, म्हणजे डॉक्टरांचा जवळ 5-6 डॉक्टरांचा इथे हब आहे आणि त्या हबमध्ये एखादा इमर्जन्सी पेशंटसुद्धा नेण्यासाठी किंवा ॲम्ब्युलन्स नेण्यासाठी पण इथे जागा नाही आहे.
ज्येष्ठ नागरिकांना
आणि आम्ही बऱ्याच वेळा रिक्वेस्ट केली पोलीस स्टेशनला, तर ते काही मानायला तयार नाही आहेत. आणि इथं काय झालं आम्हाला काही ग्रामपंचायतीने काय कसा ठराव केला, ग्रामसभा न घेता त्यांनी कसं काय परस्पर पोलीस स्टेशनला त्यांनी दानपत्र केलं ते आम्हाला त्यातलं काही माहिती नाही आहे. त्यावरती काही आता आम्ही बराच आवाज उठवत आहे पण कोणी आमची दखल घ्यायला तयार नाही.
निमुळत्या रस्त्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांची, व्यापाऱ्यांची आणि जनतेची मोठे हाल होत आहेत. आपल्याला या रस्त्याबाबत काय अपेक्षा आहे?
आम्हाला काय फक्त इथून जाण्या येण्यासाठी यांनी हां, पूर्ववत जसा रस्ता होता तसा चालू करावा त्यांनी.
पूर्ववत चालू करावं.
बाकी त्यांना काय, बाकी आम्ही काय पोलीस स्टेशनमध्ये काय त्यांना बिल्डिंग बांधायची असतील तर तिकडं त्यांनी त्यांच्या प्रिमायसेसमध्ये बांधावे, पण आमचा जाण्याचा रस्ता त्यांनी अडवू नये. जे जो याचा नियम आहे, तहसीलदार कायद्याचा नियम आहे असा आहे की जो रस्ता कोणी कोणी अडू नये, दान कोणाचं कोणी अडू शकत नाही. त्यांनी तो आता अडवलेला आहे आमचा आणि आमच्यावरती अन्याय केलेला आहे किन्हवली ग्रामपंचायत नागरिकांच्यावर.
जनतेने हा उद्रेक करण्यासाठी किंवा रस्ता मोकळा करण्यासाठी या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा काढलेला आहे. संघर्ष या नावाने व्हॉट्सअप ग्रुप आहे. नुकताच त्यांची मिटिंग होणार आहे, आंदोलनाचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. दादा, तुम्हाला खूप या विषयावर अभ्यास आहे, तर काय सांगाल, आता पुढे काय आपले सगळ्यांचं हे असणार आहे?
बघू आता आम्ही उद्या ग्रामसभा आहे किन्हवली ग्रामस्थांची उद्या 11:30 वाजता. त्या ग्रामसभेमध्ये आम्ही सगळं ग्रामसभेमध्ये मांडणार आहे आणि ते मांडून आम्ही तसं आम्ही निवेदन देऊ.
या ठिकाणी ग्रामस्थांचं, व्यापाऱ्यांचं आणि नागरिकांचं म्हणणं आहे की अशा पद्धतीनं हा रस्ता या ठिकाणी ओपन झाला पाहिजे. पोलीस प्रशासन असेल, PWD असेल किंवा ग्रामपंचायत असेल, यांनी विचार करून जनतेसाठी, व्यापाऱ्यांसाठी, नागरिकांसाठी या ठिकाणी हा रस्ता खुला करावा, असे या ठिकाणी लोकांची म्हणणं आहे. कॅमेरामन संजय फळडेसह मी ठाणेकरसाठी योगेश हजारे.